देवेंद्र फडणवीसांचे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पुणे जिल्ह्यातले जे वाढलेले दौरे होते त्यात अजूनही खंड पडलेला नाहीये. अलीकडे शनिवार आणि रविवार असे दोन्ही दिवस मुख्यमंत्री फडणवीस हे पुण्यात होते. अगदी गेल्या आठवड्यातही ते पुण्यात होते. अगदी पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम असो वा कोणाची जयंती पुण्यतिथी असो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातत्याने पुणे आणि ओव्हरऑल पश्चिम महाराष्ट्राचे दौरे करत असतात. पंधरवड्यातनं एक तरी दौरा हा पुणे जिल्ह्यातला त्यांचा ठरलेला असतो. नागपूर हा बालेकिल्ला सांभाळतच त्यांनी अलीकडच्या काळात पुण्यावरती फोकस केला. फडणवीस पुण्याला एवढं महत्त्व का देत आहेत सांगते या व्हिडिओमधनं. याचं पहिलं कारण म्हणजे सहकार क्षेत्र. थोडक्यात महाराष्ट्रातल्या साखर पट्ट्यात भाजपचं स्थान आणखी मजबूत त्यांना करायचंय. अजूनही सहकार क्षेत्र म्हणजे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असा मानला जातो. थोडा बहुत काँग्रेसचा देखील आहे म्हणा. सहकार क्षेत्र मजबूत होतं त्या काळात, म्हणजे एकोणीसशे साठ ते ऐंशीच्या दशकात महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाची सत्ता होती. त्यानंतर पुलदचा प्रयोग घडला, त्यानंतर राष्ट्रवादीची स्थापना झाली. त्यामुळे या पक्षातनं येणाऱ्या बहुतांश नेत्यांची सहकार क्षेत्रावरती पकड राहिली आहे. काही ठिकाणी सहकार क्षेत्रात घराणेशाही सुद्धा निर्माण झाली आणि याचा लॉंग टर्म परिणाम म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील ग्रामीण भागात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मजबूत पकड निर्माण झाली. पण भाजपच्या नेत्यांपैकी गोपीनाथ मुंडे हे एकमेव मोठं उदाहरण सोडलं तर तेव्हाच्या सहकार क्षेत्रावरती पकड ठेवून असं दुसरं नाव नव्हतं. आणि आत्ताच्या काळात काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधनं भाजपमध्ये प्रवेश केलेले नेते आहेत ज्यांची बऱ्यापैकी या सहकार क्षेत्रावरती पकड आहे आणि म्हणूनच कुठेतरी सहकार क्षेत्रात भाजप मर्यादित दिसून येते. मग भाजपचं इथं स्थान मजबूत करायचं असेल, महाराष्ट्रावरती एका हाती सत्ता मिळवायची असेल आणि स्थानिक निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त जागा आणायच्या असतील तर याचा एकमेव मार्ग जातो तो म्हणजे सहकारातनं. कारण ग्रामीण भागावरती या सहकाराचा प्रचंड प्रभाव आहे. पण इथं भाजपला प्रभाव निर्माण करायचा झाल्यास भाजपला पश्चिम महाराष्ट्रात एकच प्रतिस्पर्धी आहे तो म्हणजे राष्ट्रवादी. गेल्या लोकसभा निवडणुकीमधले निकाल बघा. साखर पट्ट्यातील सात जागांवरती महाविकास आघाडीचे खासदार मोठ्या मताधिक्याने विजयी झालेत आणि त्यामागे शरद पवारांचे दौरे हे कारणीभूत ठरले होते. त्यामुळे या भागात शरद पवारांची जादू थोडी बहुत प्रमाणात का होईना आहे ते भाजपच्या लक्षात आलेलं होतं. मग भाजपने आवश्यक ती काळजी घेतली आणि शरद पवारांना मात दिली आणि परिणामी गेल्या वेळी पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादीला एकूण सत्तावीस विधानसभेच्या जागा मिळाल्या होत्या. त्याच भागात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांना फक्त सात जागा मिळाल्या. धक्कादायक गोष्ट म्हणजे सातारा आणि कोल्हापूर या बालेकिल्ल्यामध्ये या भागांमध्ये शरद पवार गटाला एकही जागा मिळाली नाही. यात भाजपचं यश म्हणावं लागेल. त्यातही मागच्या विधानसभेत राष्ट्रवादीने पुण्यातल्या एकवीस पैकी अकरा जागा जिंकल्या होत्या. त्याच पुण्यात यावेळेसच्या विधानसभा निवडणुकीत पवारांना फक्त एकच जागा जिंकता आली.
थोडक्यात भाजपला कळलं की पश्चिम महाराष्ट्र काबीज करायचा असेल तर आधी Sharad Pawar हा ब्रँड इथनं संपवला पाहिजे आणि तेच भाजपने केलं. जोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रातील शरद पवारांची ताकद कायम आहे तोपर्यंत पवार ब्रँडला धक्का लागणार नाही असं एक गृहीतक होतं जे भाजपने मोडून काढलं. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांना मागे टाकून भाजपला या सहकार क्षेत्रावरती वर्चस्व स्थापन करायचं आहे आणि यासाठी भाजप काय करतंय? भाजपने आधी मंत्रिमंडळात पश्चिम महाराष्ट्राला वेटेज दिलं. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात नऊ मंत्री हे पश्चिम महाराष्ट्रातले आहेत. यात राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, शिवेंद्र राजे भोसले, हसन मुश्रीफ, शंभूराज देसाई, दत्ता मामा भरणे, जयकुमार गोरे, मकरंद पाटील, प्रकाश आबिटकर हे नऊ कॅबिनेट मंत्री आहेत. तर माधुरी मिसाळ या राज्यमंत्री आहेत. म्हणजे एकट्या पश्चिम महाराष्ट्राला महायुतीने दहा मंत्रिपदं दिलेली आहेत. यातले चार तर भाजपचेच मंत्री आहेत. तर पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ पहिल्यांदाच निवडून आले असतानाही त्यांना मोदी सरकारमध्ये राज्यमंत्री करण्यात आले. थोडक्यात पुण्यासहित पश्चिम महाराष्ट्रात जास्त मंत्रिपद देऊन भाजप पक्षाने आपलं स्थान इथं मजबूत केलंय. येत्या स्थानिकच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजप पक्षाने साताऱ्यात शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे यांना मंत्रिमंडळात महत्वाची खाती सोपून पक्ष वाढवण्याची जबाबदारी सोपवली. नगरमध्ये साखर सम्राटांना बरोबर घेत आणि त्यातही विखेंना मंत्रिपद देत भाजपने हातपाय पसरलेत. सांगलीत भाजपने बऱ्यापैकी ताकद निर्माण केली आहे. कोल्हापूरमध्ये महाडिकांना सोबत घेऊन भाजपने स्थानिक पातळीवरती हवा निर्माण केली आहे. मिसाळ यांना राज्यमंत्री केलं तर मोहोळांना केंद्रात घेऊन पुण्यात वातावरण निर्मिती करण्यात भाजपने सरशी गाठली आहे. माधुरी मिसाळ यांना राज्यमंत्री केलं तर मोहोळांना केंद्रात घेऊन पुण्यात वातावरण निर्मिती करण्यात भाजप पुढे. थोडक्यात पश्चिम महाराष्ट्रात टप्प्याटप्प्याने ताकद वाढवण्याची भाजपची योजना दिसतीये. पण प्रश्न पडतोय, विधानसभेत क्रमांक एकचा पक्ष ठरूनही भाजप किंवा फडणवीस अजूनही पुणे प्लस पश्चिम महाराष्ट्रावरती एवढं लक्ष का देत आहे? गेल्या तिन्ही विधानसभा निवडणुका पाहिल्या तर हे लक्षात घेण्यासारखं आहे की भाजपला शंभरच्या वरती आमदार निवडून आणता आले, पण स्वबळावरती सत्ता स्थापन करता आली नव्हती. पण भाजपला महाराष्ट्रात शतप्रतिशत ताकद निर्माण करायची. सध्या शिंदे गट आणि Ajit Pawar गटाच्या मदतीने महायुतीचं सरकार आहे. महाराष्ट्रात भाजपला स्वबळावरती भविष्यात संधी असल्याचं अप्रत्यक्षपणे विधान मागे अमित शहानी केलेलं. मेसेज क्लिअर आहे, भाजपला राज्यामध्ये स्वबळावरती सत्ता हवी आहे. भाजपने विदर्भ राखलाय, उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई आणि कोकण आणि उरला मराठवाड्यातही बऱ्यापैकी भाजपने आपला जम बसवलाय. जे लोकसभा निवडणुकीत झालं त्याची भरपाई भाजपने विधानसभेत भरून काढली. आता भाजपच्या समोर टार्गेट आहे अख्खा पश्चिम महाराष्ट्र आणि याच पश्चिम महाराष्ट्राला फोकस करायचं असेल तर आधी पुणे ताब्यात आलं पाहिजे, कारण पुण्याच्या माध्यमातून फडणवीसांना पश्चिम